या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी राजकीय विश्लेषक जयंत माईणकर जोडले गेलेले आहेत. जयंतराव, जुनी खाती जशास तशी ठेवण्यात आलेली आहे. पुन्हा एकदा मोदींनी याच सहा मंत्र्यां चार मंत्र्यांवर विश्वास ठेवलाय का असं म्हणा?
विश्वास ठेवलाय असं म्हणण्यापेक्षा त्यांनी आपली जी अगदी जवळचे होते त्यांनाच, म्हणजे त्याच्यात मी गडकरींचं नाव घेणार नाही, पण जे जे बिनीचे असे महत्वाची खाती होती ती आहे त्याच माणसांकडे ठेवून आपला आपला जो जुना सेटअप आहे तो कायम ठेवलेला आहे. म्हणजे राजनाथ सिंग हे नंबर टू राहतील, ते नरेंद्र मोदींच्या ऍब्सेन्समध्ये ते कॅबिनेट हेड करतील, त्यांच्याकडे संरक्षणच राहिलेलं आहे.
जी.
परंतु जे सगळ्या देशाला माहिती आहे की नरेंद्र मोदींच्या ऍब्सेन्समध्ये तसे अमित शहा हे सगळ्या कारभारावर नियंत्रण ठेवून ठेवून असतात, त्यामुळे ते होम मिनिस्टर आहेत.
हम्म.
त्याचबरोबर एस जयशंकर यांच्याकडे जे पूर्वीचे ब्युरोक्रॅट त्यांच्याकडे गेल्या टर्म पासून आलेलं आहे परराष्ट्र खातं, ते पण कायम राहणार आहे. आणि नितीन गडकरी यांना तसं पाहिलं तर त्यांचं एकूण संघातलं महत्व लक्षात घेतलं तर डिफेन्स, होम किंवा फायनान्स यापैकी दिलं पाहिजे, पण यापैकी त्यांना काहीही न देता पब्लिक वर्क्स हे त्यांचं परिवहन हे तेच त्यांच्याकडे खातं जे त्यांच्या
हम्म. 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 जयंतराव, मात्र नितीन गडकरींच्या बाबत बोलायचं झालं तर ते सातत्यानं सांगत असतात की बा या मंत्रालयाची मागणी त्यांनी आग्रही राहून आधीच केली होती आणि या मंत्रालयाचा कारभार सांभाळताना ते अत्यंत समाधानी आहेत, ते सातत्यानं बोलत असतात. आणि दुसरं एक या अनुषंगानं मला बोलायचं आहे की तुम्ही आता म्हटलं की त्यांच्या जवळचे जे आहेत त्यांना देण्यात आलेलं आहे, नितीन गडकरींना तुम्ही वगळलं असं बोलताना, तर नाईलाज नितीन गडकरी यांचं पहिल्या याच्यात नाव जाहीर केलं असावं का मग?
बरोबर आहे. मी तेच म्हणणार होतो की मुळात नितीन गडकरी भलेही किती सांगत असले की मला जे पाहिजे तेच हवं आहे, खरं तर त्यांना आणि त्यांच्या समर्थकांना पाहिजे होतं प्राईम मिनिस्टरशिप, तिथे त्यांना मिळाली नाही आणि मिळू शकतही नाही. मग काय पाहिजे तर मग जे मुंबई पुणे हायवे बांधल्यापासून जे एकमेव मी काम केलेलं आहे ते म्हणजे जिथे जिथे मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाली होतात ते म्हणजे रस्ते बांधणी, आणि ते मला पाहिजे.
जी.
याच्या पलीकडे नाही. खरं तर भारतात काय कुठल्याही लोकशाहीवादी देशात डिफेन्स, होम, फायनान्स ही खाती ज्यांच्याकडे असतात ती व्यक्ती नेक्स्ट टू प्राईम मिनिस्टर मानली जाते जवळपास, कारण त्याच्याकडे तेवढा अधिकार असतो.
हम्म. हम्म.
पण पीडब्ल्यूडी हे या खाती यांच्या त्या मानाने खालचं मानलं जातं, ही फॅक्ट आहे, भलेही कॅबिनेट मंत्री असले तरी सुद्धा.
जी.
आता आता गडकरी हे सांगू शकत नाही, ते सांगणार नाहीत, त्यांच्यावर तशी बंधनं असतील म्हणून असेल, पण ही रिअलिटी आहे की नंबर टू तो मानला जातो ज्याच्याकडे डिफेन्स, फायनान्स, फॉरेन अफेअर्स किंवा होम अशा प्रकारची खाती आहेत.
जी. ठीक. ठीक. हम्म.
आता ती त्याच्यापैकी कोणतं खातं गडकरींकडे आहे तर त्याच्यापैकी एकही खातं.
बरोबर. नाही, बरोबर आहे, नक्की त्यांच्याकडे ते खातं देण्यात नाही आलेलं आहे, पण सध्याचं जे संभाव्य जे काही खाते वाटप होतं ते आता आपण दाखवलं. तुर्तास आपल्याला धन्यवाद, आपण या संदर्भात जी सविस्तर विश्लेषण केलं त्यासाठी.